नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या सणावर बोलणार आहोत, दसरा. हो, म्हणजेच विजयादशमी. यावर जरा सविस्तर चर्चा करूया. आपल्याकडे संदर्भ म्हणून Vidyavachaspati Vidyanand, जे मोठे अभ्यासक आणि चिंतक आहेत, त्यांच्या काही विचारांचे अंश आहेत. हे विचार आपल्याला दसऱ्याच्या नेहमीच्या गोष्टींच्या पलीकडे बघायला मदत करतील असं वाटतं. अनेकदा कसं होतं, दसरा म्हटलं की आपल्याला आठवतं रामलीला किंवा मग रावणाचं दहन, देवीचा उत्सव. पण हा फक्त एक, काय म्हणतात त्याला, उत्सवाचा दिवस नाहीये. याच्यामागे खूप खोलवर रुजलेला एक धार्मिक, मग तो सांस्कृतिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी आपल्या प्रत्येकाशी जोडलेला आध्यात्मिक अर्थ आहे. आज आपण हेच सगळे पैलू जरा उलगडून बघूया. आपल्या आजच्या जगण्याशी याचा काय संबंध आहे हे पण तपासू. तर मग सुरू करूया का? हा दिवस इतका खास का मानला जातो? म्हणजे फक्त त्या कथांपुरता मर्यादित आहे की अजून काही? सुरुवात करूया अगदी मूळ धार्मिक घटनांपासून. दोन मोठ्या गोष्टी या दिवशी घडल्याचं सांगतात.
रावणाचा वध केला आणि दुसरी म्हणजे देवी दुर्गेने महिषासुराचा संहार केला. आपण याला नेहमी वाईटावर चांगल्याचा विजय असंच म्हणतो.
हो, अगदी. आणि हे विजय म्हणजे फक्त कोणीतरी कोणाला हरवलं एवढंच नाहीये. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आणि विद्यानंदांच्या लेखनात पण हाच सूर आहे की हे धर्माचे विजय होते. श्रीरामाचा विजय हा फक्त रावणाच्या अहंकारावर नव्हता, तर तो नीतिमत्तेचा, सत्याचा विजय होता. आणि तसंच देवी दुर्गेचं महिषासुराचा नाश म्हणजे फक्त एका असुराचा शेवट नाही, तर ती जी आसुरी प्रवृत्ती होती, जी सगळं संतुलन बिघडवत होती, त्यावर दैवी शक्तीचा विजय होता. म्हणून हा दिवस फक्त शौर्याचा नाही, तर मूल्यांच्या स्थापनेचा, धर्मनिष्ठेचा आणि सत्य हे जिंकतच या विश्वासाचा दिवस आहे. या विजयांमागे एक नैतिक बैठक आहे जी आपल्याला आजही मार्गदर्शन करते. हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे व्यक्ती नाही तर प्रवृत्तींचा पराभव. आणि यात एक मोठा नैतिक संदेश आहे जो कायम लागू होतो. याच पायावर मग अनेक आपल्या सांस्कृतिक परंपरा उभ्या आहेत ज्या आपण आजही बघतो. उदाहरणादाखल शमीवृक्षाची पूजा. पांडवांनी अज्ञातवासात त्यांची शस्त्र याच झाडात लपवली होती म्हणे, आणि याच दिवशी ती परत मिळवून ते जिंकले, अशी एक कथा आहे. अगदी. आणि शमीपूजन म्हणजे फक्त एका झाडाची पूजा नाहीये. शमीचं झाड कसं ते कणखरपणाचं प्रतीक मानलं जातं, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत टिकून राहण्याचं. पांडवांच्या कथेच्या दृष्टीनं पाहिलं तर ते धैर्य, संयम आणि योग्य वेळेशी वाट पाहण्याचं प्रतीक आहे. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर आपल्या आत ज्या क्षमता आहेत त्या ओळखणं आणि योग्य वेळी त्यांचा वापर करून अडचणींवर मात करणं, ही प्रेरणा आपल्याला शमीपूजनातून मिळते असं म्हणायला हरकत नाही. एक प्रकारे ती आपल्याला आतून बळ देणारी गोष्ट आहे.
अच्छा. आणि दुसरी एक महत्त्वाची परंपरा ती म्हणजे शस्त्रपूजा. पूर्वी राजे, सैनिक वगैरे आपल्या शस्त्रांची पूजा करायचे. आता काळ बदललाय. लोक आता आपल्या कामाची अवजारं म्हणजे गाडी, कम्प्युटर, पुस्तकं, अगदी काही जण तर पेनची पण पूजा करतात.
यामागे काय विचार असेल?
यात मुख्यत्वे कृतज्ञतेची भावना आहे आणि आपल्या कामाबद्दलची निष्ठा. शस्त्र म्हणजे फक्त लढाईचं साधन नाही. विद्यार्थ्यांसाठी पुस्तक हे शस्त्र आहे, कलाकारासाठी त्याची कला, व्यावसायिकासाठी त्याची साधनं. तर या शस्त्रांची पूजा करणं म्हणजे त्या साधनांबद्दल, त्यातून मिळणाऱ्या ज्ञानाबद्दल, कौशल्याबद्दल आदर व्यक्त करणं. आणि ती साधनं नेहमी तयार राहावीत, चांगली चालवीत, त्यांच्या मदतीने आपण आपल्या कामात यशस्वी व्हावं अशी एक प्रार्थना असते त्यात. हे आपल्याला आपल्या कामावर जास्त लक्ष द्यायला, त्यात अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतं. म्हणजे हा पण एक प्रकारचा कर्मयोग झाला.
हो, हे खूपच छान विश्लेषण आहे. म्हणजे आपल्या कामाला, साधनांना महत्त्व देणं. आणि मग येते ती सगळ्यांना आवडणारी परंपरा, आपट्याची पानं, ती सोनं म्हणून वाटायची पद्धत. किती छान वाटतं ते, देवाणघेवाण होते. याचा काय अर्थ असेल?
बरोबर पाहिलं तर अगदी साधी गोष्ट वाटते ही, पण यात खूप मोठा सामाजिक आणि भावनिक अर्थ आहे. आपट्याच्या पानांना सोनं मानणं हेच मुळी समृद्धीचं प्रतीक आहे. पण हे सोनं फक्त स्वतःकडे नाही ठेवायचं, ते दुसऱ्यांना वाटायचं. इथे खरी गंमत आहे. हे वाटणं म्हणजे फक्त शुभेच्छा देणं नाहीये, तर समाजात एक स्नेहभाव वाढावा, नात्यांमध्ये गोडवा राहावा, एकमेकांबद्दल चांगली भावना असावी ही इच्छा आहे यामागे. तुमचं भलं होवं, तुम्ही श्रीमंत व्हा अशी सदिच्छा असते त्यात. एका छोट्याशा कृतीतून समाजात सलोखा आणि सगळ्यांची समृद्धी हा विचार पोचवला जातो. वसुधैव कुटुंबकम म्हणतो ना आपण, त्याचं हे छोटंसं रूप आहे.
खरंच की प्रत्येक परंपरेमागे किती खोल विचार आणि चांगले संदेश आहेत. बरं, या धार्मिक आणि सांस्कृतिक गोष्टींनंतर आता आपण त्या भागाकडे येऊया ज्यावर Vidyavachaspati Vidyanandांनी त्यांच्या लेखनात जास्त भर दिलाय आणि जो कदाचित या सणाचा खरा गाभा आहे, तो म्हणजे आध्यात्मिक अर्थ. असं म्हणतात की खरा दसरा बाहेर नाही, आपल्या आत साजरा करायचा असतो. हे काय आहे नक्की?
अगदी बरोबर. विद्यानंदांच्या मांडणीनुसार विजयादशमीचा खरा अर्थ आपल्या आत जे शत्रू आहेत त्यांच्यावर विजय मिळवणं हा आहे. रावण हा काही फक्त लंकेचा राजा नव्हता, त्याला 10 तोंड होती असं म्हणतात. ही 10 तोंड म्हणजे आपल्या आत असलेल्या 10 मुख्य वाईट सवयींचं, दुर्गुणांचं प्रतीक मानलं जातं. यात महत्वाचे म्हणजे अहंकार, म्हणजे मीच श्रेष्ठ ही भावना, मग क्रोध म्हणजे भयंकर राग, लोभ म्हणजे हव्यास, मोह म्हणजे नको त्या गोष्टींची आसक्ती, मद म्हणजे गर्व, मत्सर म्हणजे दुसऱ्याचा द्वेष करणं, काम म्हणजे चुकीच्या इच्छा, आणि याचबरोबर आळस, भीती, अज्ञान यांसारख्या नकारात्मक गोष्टी.
अच्छा, म्हणजे रावण काही बाहेर नाहीये, तो आपल्या प्रत्येकाच्या मनातच असतो, कोणत्या ना कोणत्या रूपात.
आणि दसरा म्हणजे मग ह्या आपल्या आतल्या रावणाचा वध करण्याचा दिवस.
की वेळ आहे. बाहेरच्या जगात मोठे पराक्रम करणं कदाचित सोपं असेल, पण स्वतःच्या अहंकारावर, रागावर, लोभावर विजय मिळवणं हे जास्त कठीण आहे आणि म्हणूनच ते जास्त महत्वाचं आहे. हा खरा स्वतःवर मिळवलेला विजय आहे, हाच खरा पराक्रम आहे असं विद्यानंद सांगतात. हा दिवस फक्त उत्सवाचा नाही, तर स्वतःला सुधारण्याचा, स्वतःला अधिक चांगलं बनवण्याच्या प्रवासातला एक महत्वाचा थांबा आहे.
हे ऐकल्यावर वाटतो की हा संघर्ष तर रोजचाच असतो आपला. मग आजच्या या धावपळीच्या स्पर्धेच्या जगात ह्या आतल्या रावणावर विजय मिळवण्याच्या विचाराचं काय महत्त्व? आजच्या काळात हे जुने विचार कसे लागू करायचे? कारण आजचे राक्षस किंवा असुर वेगळे आहेत थोडे, म्हणजे ताण, डिप्रेशन, असुरक्षितता, एकमेकांबद्दलचा अविश्वास, ह्या सगळ्या गोष्टी.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय आणि इथेच या सणाची आजची गरज दिसून येते. आज जरी आपल्याला पुराणातले रावण किंवा महिषासूर दिसत नसले, तरी या आधुनिक युगाचे स्वतःचे असे असूर आहेतच. तुम्ही म्हणालात तसे ताणतणाव, कामाचा बोझा, नात्यांमधले गुंतागुंत, सोशल मीडियामुळे वाढलेला तो दिखावापणा आणि त्यामुळे येणारा दबाव, भविष्याची चिंता, सततची स्पर्धा, हे सगळे आपल्या मनावर राज्य करणारे आधुनिक राक्षसच आहेत की नाही? त्यामुळे आजच्या काळात विजयादशमी साजरी करणं म्हणजे काय, तर या आधुनिक आसुरी शक्तींशी लढायला तयार होणं. याचा अर्थ काय, तर आपल्या मनातले जे नकारात्मक विचारांचे पॅटर्न आहेत ते ओळखणं आणि ते तोडणं. उदाहरणादाखल, सतत दुसऱ्यांची तुलना करून स्वतःला कमी लेखणं, हा काय आहे? मत्सर आणि न्यूनगंडच आहे. किंवा मग छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप राग येणं म्हणजे क्रोध, किंवा गरजेपेक्षा जास्त वस्तू जमा करत राहणं म्हणजे लोभ, किंवा सतत भूतकाळात किंवा भविष्याच्या चिंतेत राहून आजचा क्षण गमावणं हा मोह आणि भीतीचाच प्रकार आहे. ह्या सगळ्यावर जाणीवपूर्वक काम करणं हेच आजच्या युगातलं विजयादशमी साजरं करणं आहे माझ्या मते.
म्हणजे हे एक प्रकारचं मानसिक आणि भावनिक पातळीवरचं शुद्धीकरण झालं. पण हे फक्त वैयक्तिक पातळीवरच महत्त्वाचं आहे का, की याचा समाजावर पण काही परिणाम होतो?
नक्कीच, याचा सामाजिक परिणाम आहे. कारण जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या नकारात्मकतेवर काम करते, तेव्हा ती जास्त शांत, समजूतदार आणि सकारात्मक बनते. अशी व्यक्ती समाजात वाईट गोष्टी पसरवणार नाही, उलट चांगलं वातावरण निर्माण करेल. जेव्हा अनेक लोक असा प्रयत्न करतात, तेव्हा समाजात आपोआपच सलोखा, एकमेकांना समजून घेणं, सहकार्य या भावना वाढतात. इतरांबद्दल दया, सहानुभूती वाढवणं, आपले पूर्वग्रह बाजूला ठेवून लोकांशी बोलणं, हे सुद्धा आजच्या काळात वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्यासारखंच आहे. त्यामुळे स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न हा शेवटी एका चांगल्या समाजासाठीच उपयोगी ठरतो. हे दोन्ही जोडलेले आहेत.
हे सगळं ऐकल्यावर दसऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातोय खरं तर. हा फक्त एका दिवसाचा सण नाहीये, तर ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, एक प्रकारची जीवनशैली आहे. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो थोडक्यात?
दसरा म्हणजे फक्त बाहेरच्या जगातल्या वाईटावरचा विजय नाही, तर आपल्या आतलं जे द्वंद्व आहे ते जिंकणं. आपल्यातला जो अंधार आहे त्यावर आपल्याच विवेकाचा, चांगल्या गुणांचा प्रकाश टाकणं, हा खरा आत्मविजय आहे.
अगदी बरोबर. दसरा हा दिवस आपल्याला एका कायमस्वरूपी सत्याची आठवण करून देतो. जीवनात कितीही आवाहन येऊ देत, संकटं कितीही मोठी वाटू देत, पण धैर्य, श्रद्धा, नीतिमत्ता आणि चांगले प्रयत्न यांच्या जोरावर त्यावर मात करता येते. श्रीरामाची आणि देवी दुर्गेची कथा हेच तर सांगते. हा संदेश कुठल्या एका काळापुरता, धर्मापुरता किंवा संस्कृतीपुरता मर्यादित नाहीये. तो सगळ्यांसाठी, सगळ्या काळासाठी आहे. हा आपल्याला आत्मविश्वास देतो, आशा देतो आणि सतत काहीतरी चांगलं करण्यासाठी प्रेरणा देतो.
तर आज आपण दसऱ्याच्या धार्मिक कथांपासून सुरुवात केली, मग त्याच्या सुंदर सांस्कृतिक परंपरांचा अर्थ पाहिला आणि शेवटी Vidyavachaspati Vidyanandांच्या विचारांच्या आधाराने त्याच्या खोल आध्यात्मिक महत्त्वापर्यंत पोचलो. हे तर स्पष्ट झालं की या सणाच्या मुळाशी फक्त बाहेरचा उत्सव नाहीये, तर आपल्या आतल्या दुर्गुणांवर, आपल्या मर्यादांवर विजय मिळवण्याचं आव्हान आहे. आपण आत्तापर्यंत बोललो की दुर्गुणांवर विजय मिळवायचा, पण याची दुसरी बाजू पण असू शकते ना? म्हणजे फक्त नकारात्मक गोष्टी कमी करण्याऐवजी सकारात्मक गोष्टी वाढवण्यावर पण लक्ष देता येईल.
हो, हा खूप महत्वाचा विचार आहे आणि तो या चर्चेला एक नवी दिशा देतोय खरं तर. आपल्या स्रोतांमध्ये जरी दुर्गुणांवर विजय मिळवण्यावर भर असला तरी त्याची पुढची पायरी हीच असायला हवी. फक्त अंधार दूर करून नाही चालणार, तिथे दिवा पण लावावा लागेल. म्हणजे फक्त नकारात्मकता काढण्यावर लक्ष देण्याऐवजी आपण जाणीवपूर्वक चांगले गुण, सद्गुण कसे वाढवू शकतो ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ करुणा म्हणजे दया, क्षमाशीलता, संयम, समाधान, कृतज्ञता, निस्वार्थ सेवा. हे गुण फक्त आपल्या स्वतःच्या मनशांतीसाठी किंवा विजयासाठी महत्वाचे नाहीत, तर ते आपल्या कुटुंबात, कामाच्या ठिकाणी, समाजात एक जास्त चांगलं, प्रेमळ आणि सकारात्मक वातावरण तयार करण्यासाठी खूप आवश्यक आहेत. तर आज प्रत्येकाने हा विचार करायला हरकत नाही की आजपासून मी माझ्यातला कोणता एक छोटासा चांगला गुण जाणीवपूर्वक वाढवण्यावर लक्ष देऊ शकेन. असा कोणता गुण आहे ज्याचा चांगला परिणाम फक्त माझ्यावर नाही तर माझ्या आजूबाजूच्या लोकांवर पण होईल? हा संकल्प करणं हा कदाचित विजयादशमीचा खरा आणि जास्त, काय म्हणतात त्याला, रचनात्मक संदेश ठरू शकेल.
खरंच, हा फक्त विचार करण्यासारखा नाही, तर रोजच्या जगण्यात आणण्यासारखा मुद्दा आहे. नकारात्मकतेवर विजय आणि सकारात्मकतेची वाढ. छान. आजची ही सखोल आणि विचारांना चालना देणारी चर्चा आपण इथेच थांबूया.